जे ध्वनी प्रदूषण करणारे जे डॉल्बी सिस्टीम आहे, साऊंड आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. आगामी सण उत्सवाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होण्याची शक्यता असल्या कारणाने माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी मिटिंग सुद्धा घेतलेल्या आहेत आणि सर्वांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की अशा प्रकारचे वाद्य जे सार्वजनिक ठिकाणी वाजवू नयेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही काल पोळ्याच्या निमित्ताने रामतीर्थ आणि इंदेवाडी या दोन ठिकाणी तीन कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रामतीर्थ इथून दोन डीजे आणि इंदेवाडी इथून एक डीजे जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे ध्वनी प्रदूषण अधिनियम 2000 जो आहे, कलम 15 आणि 19 या अन्वये, त्याचप्रमाणे सार्वजनिक शांततेला धोका या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यातील जे डीजे आहेत ते जप्त करून पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली असून पुढील तपास चालू.